Daryapur येथे एकोणतीस नोव्हेंबरला आमदार बळवंत वानखडे यांच्या वतीने भव्य बौद्ध धम्म परिषद आयोजित करण्यात आली होती. हा कार्यक्रम जिल्हा परिषद कन्या शाळा मैदानावर आयोजित केला होता. मात्र अचानक दोन दिवस रात्रीचा दमदार पाऊस आल्यामुळे मैदानामध्ये पूर्ण पाणीच पाणी असल्या कारणाने भव्य बौद्ध धम्म परिषद ही त्यामुळे रद्द करण्यात आल्याची सूचना धम्मसेवक आमदार बळवंत वानखडे यांनी दिली आहे.
दिनांक एकोणतीस नोव्हेंबरला Daryapur येथे धम्मपरिषद आयोजित केली होती, परंतु ज्या ग्राउंडवर म्हणजे जिल्हा परिषद कन्या शाळा या ग्राउंडवर दोन दिवसाच्या पावसामुळे पाणी साचल्यामुळे ते ग्राउंड वापरण्याजोगं नाही, म्हणून तो सदर कार्यक्रम हा रद्द केला असून पुढील तारीख सर्व जनतेला कळविण्यात येईल.
गजानन देशमुख, Vidarbha news, Daryapur.